पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव येथे नागरी सत्कार सोहळा व शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर सोहळ्यास उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपस्थित होते. यावेळी अजितदादा पवारांनी विविध विषयांवर भाषणं केली. यामध्ये लाडक्या बहिणीविषयी, मराठी मातृभाषेविषयी तसेच पाणी प्रश्नाविषयी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बोलले. यावेळी स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांनी आपुलकीनं केलेला सत्कार स्वीकारत अन्य सत्कारानं सन्मानित सर्व मान्यवरांचं त्यांनी अभिनंदन केलं आणि उपस्थित नागरिकांना व शेतकरी बांधवांना त्यांनी संबोधित केलं. यावेळी पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील, आमदार सचिन पाटील, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर, रामभाऊ लेंबे यांची देखील भाषणे झाली.